नमस्कार मित्रांनो भिवंडी वाडा मनोरस्त्याच्या सर्व सुजान नागरिकांना माझा नमस्कार मी स्वाभिमान संघटना पालघर जिल्हा अध्यक्ष जितेश उर्फ बंटी पाटील काल आमची स्वाभिमान संघटनेच्या रस्ता रोको बाबत एक शिष्टामंडळ वाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केंद्रीय साहेब यांनी बोलावला होता स्वाभिमान संघटनेचा दहा ऑगस्ट रोजी नाका या ठिकाणी भव्य रस्ता रोको पुन्हा एकदा होता या रस्ता रोको संबंधी ती बैठक लावली होती त्या बैठकीला पालघर जिल्ह्याचे बांधकाम विभागाचे प्रमुख अधिकारी संदीप पाटील तसेच जिल्हा परिषदचे बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी हे सर्व उपस्थित होते त्या बैठकीत आमची रात्री उशिरापर्यंत चर्चा झाली त्या चर्चेत असं निष्पन्न झालं की जो वाडा भिवणी मनोर रस्ता आहे तो ताबडतोब चार टीम लावून दुरुस्त केला जाईल आणि पुढचा रस्ता आहे मनोरपासूनचा पुढे तिकडे आणखी चार म्हणजे एकूण आठ टीम त्या रस्त्यावर काम करतील आणि त्या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती केली जाईल तसेच डाकिवली फाटा ते डाकिवली हा रस्ता जिजाव कन्स्ट्रक्शनचे कॉन्ट्रॅक्टर निलेश सामरे यांनी जो रस्ता मागील दोन वर्षापासून दोनशे मीटर रस्ता अर्धवट ठेवला हो आहे तो तत्काळ बनवला जाईल म्हणजे बारा ऑगस्टच्या अगोदर तो रस्ता बनवला जाईल तसेच सापरुंड फाटा ते उचाट हा रस्ता जिल्हा परिषद कडून पीडब्ल्यूडी कडे दिला म्हणून हा दोन्ही संयुक्त मिळून रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून देणार आहेत आणि ह्या रस्त्यासाठी मान्य आमदार मोरे साहेबांनी त्यांनी जवळजवळ दीड कोटी रुपये आता मंजूर केलेले त्याच्यानंतर तो, तो संपूर्ण रस्ता कॉन्क्रीट केला जाईल तसेच कोंडल्याचा जो अर्धवट रस्ता आहे तोही तात्काळ दुरुस्ती केली जाईल आणि त्याच्यासाठी हे आमदार साहेबांनी मला वाटतं एकूण खैऱ्यापर्यंत नऊ करोड रुपयाचा निधी दिलेला आहे तसेच देवघरचा रस्ता आहे त्याची पुढच्या पुढच्या महिन्यापर्यंत तोही कम्प्लीट केला जाईल म्हणजे सप्टेंबरच्या अगोदर तोही पूर्ण त्याची साईटपट्टी आणि नादुस्त झालेला रस्ता कंप्लीट केला जाईल असं आम्हाला लेखी आणि पी आय साहेबांसमोर आश्वासन देण्यात आलं आमच्या सर्व संपूर्ण शिष्टमंडळ होता जिल्हा परिषदचे सदस्य सर उपसरपंच सरपंच तसेच आमच्या स्वाभिमान संघटनेचे तालुका प्रमुख आणि इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते त्या बैठकीत त्यांनी आश्वासन दिलं आणि काल या ठरल्याप्रमाणे त्या अधिकाऱ्याने आम्हाला लेखी स्वरुपातही पत्र दिलं म्हणून आज रस्ते जी पानी कर दस्ता नी। या रस्त्याची हो मी पूर्ण पाणी करत असताना अचानक डाक्युली फटा या ठिकाणी गेलो तर तिथे ट्राफिक होती ट्राफिक मुलं मी थांबलो त्याच्यानंतर पीडब्ल्यू डीचे गीते साहेब यांना मी तत्काळ फोन करून त्या ठिकाणी बोलून घेतले जे ठाणा जिल्हा ठाणा बांधकाम विभागाचे मुख्य अधिकारी आहेत त्यांना या रस्त्याबाबत माहिती विचारली असता त्यांनी मला धक्कादायक माहिती दिली की आता पुन्हा या रस्ता दुरुस्तीसाठी सत्तर कोटीचा निधी उपलब्ध पीडब्ल्यू डी बांध पीडब्ल्यू डीने करून दिला आहे आणि हा सत्तर कोटीचं मी म्हटलं टेंडर कोणा लागला तर हा सत्तर कोटीच्या निधी मधला टेंडर पंचवीस कोटी पुन्हा एकदा जिजाऊ कंस्ट्रक्शन नीलेश सांबरे यांना आणि उर्वरित पंचेचाळीस कोटी मयूर कंस्ट्रक्शनचे बालकृष्ण ठाकरे यांना पंचेचाळीस कोटीचा निधी या पूर्ण सत्तर कोटीमध्ये हा सात किलोमीटर रस्ता कॉन्क्रीटकरण करायचा आहे आणि उर्वरित रस्ता जो नागरुस्त आहे त्याचं पूर्ण डांबरीकरण करायचं आहे अशा पद्धतीत तो पुन्हा एकदा निधी उपलब्ध करून दिला संबंधी मी मागे डिसेंबर मधी आंदोलन केलं होतं तेव्हाही सत्तर कोटी मंजूर झालं होतं म्हणजे ते सत्तर कोटी ठेकेदार आणि अधिकारी यांनी संयुक्त खाल्ले मी त्यांच्यावर माझा सरळ आरोप आहे का यांनी हा संगमतानी पैसा संपूर्ण जनतेचा पैसा काढून खाला आणि पुन्हा एकदा सत्तर कोटी निधी त्याच्यासाठी उपलब्ध करून दिले म्हणून मी वाडा मनोर या रस्त्यात जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि राजकीय पक्षाचे जे, जे पुढारी त्यांना कोणाची ठेकेदारावर बोलायची हिंमत होती कारण याचं महत्वाचं कारण आहे जेवढे राजकीय पक्षाचे लोक आहेत थे ते सर्व ठेकेदार बनलेत त्याच्यामुळं दुसऱ्या ठेकेदारावर आणि अधिकाऱ्यावर कोणाची बोलायची हिंमत होत नाही म्हणून मी जे जागृत आणि सुशिक्षित नागरिक आहेत त्यांना हात जोडून विनंती करेन का आपण जागृत राहून या रस्त्याबाबत व्यवस्थित काम करून घ्या आणि मी ठेकेदार आणि जे जे डीचे मुख्य अधिकारी आहेत त्यांच्या सर्वांचा संपर्क नंबर आपल्याला मी शेअर करतो आपण याबाबत लक्ष देऊन या रस्त्याची चांगल्या पद्धतीने दुरुस्ती करून घ्या दरवर्षी पावसाळ्यात अतिशय भयानक अवस्था होते अनेक रस्त्यामुळे अनेक कारखाने ट्रान्सपोर्टच्या गाड्या इकडे येणे जाणे बंद झाला अनेक कारखाने आता बंद झालेत म्हणजे या भागातून उद्योगी जातात असं असताना प्रशासन ठप्प आहे जर या दिलेल्या आश्वासनात जर पंधरा दिवसात त्याची पूर्तता झाली नाही तर पुन्हा एकदा स्वाभिमान संघटना आंदोलन करून जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सोडणार नाही याची पीडब्ल्यूडी अधिकारी आणि जे जे अधिकारी ज्या आमच्या बैठकीला उपस्थित होते त्यांना सर्वांना आपल्या चॅनेलच्या माध्यमातून इशारा देतो धन्यवाद